मंडळी, यंदाच्या महाकुंभमेळ्यात सगळंच काही भव्यदिव्य असून यंदाचा mahakumbhmela विशेष आहे, कारण तो एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर होतोय. त्यामुळे या न भूतो न भविष्यती अशा सोहळ्याला सध्या विविध संत, महात्मे आणि साधूंनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावलेली आहे. दरम्यान करोडो लोक एकत्र येऊन आध्यात्मिक समाधानानं साजरा होत असलेला हा सोहळा पहिल्याच दिवसापासून विविध कारणांमुळे चर्चेत आहे. विविध संत, महात्मे, ज्ञानी लोक, नागासाधू, सर्वसामान्य करोडो भाविक, शिवाय सरकारने सुद्धा केलेलं नेटकं नियोजन आणि श्रद्धेला आधुनिकतेची दिलेली जोड या सगळ्याच गोष्टी या महाकुंभमेळ्याच्या पहिल्या दिवसापासूनच खूप चर्चेत आहेत. दरम्यान अशातच अजून दोन गोष्टी या महाकुंभ मेळाव्यात चर्चेला आल्या. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे I I T N Baba Abhay Singh आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर्वात सुंदर sadhvi Harsha Richhariya. म्हणजे यातील अभय सिंह या I I T N बाबाबाबत चर्चा होण्याचं कारण म्हणजे त्यांना आपल्या देशातील सगळ्यात जास्त नावाजलेल्या कॉलेज म्हणजेच I I T Bombay येथून I I टीचं शिक्षण पूर्ण केलं असून करोडो रुपयांचं पॅकेज असलेला जॉब मिळून सुद्धा त्याने तो जॉब सोडून सध्या तो अध्यात्माकडे वळलेला आहे. शिवाय काही माध्यमांनी त्याची मुलाखत घेतली असता एकदम अस्खलित इंग्रजीमध्ये त्याने इंटरव्ह्यू दिला आणि त्यामुळे चर्चेत येऊन I I T N baba म्हणून तो सोशल मीडियावर व्हायरल झालाय. तर दुसरीकडे महाकुंभमेळ्याच्या पहिल्याच दिवसापासून Harsha Richhariya ही तरुणी सुंदर साध्वी म्हणून चर्चेत आली आहे. एक अँकर आणि इन्फ्लुएन्सर असलेली हर्षा ही महाकुंभमेळ्याच्या पहिल्याच दिवशी माध्यमांच्या नजरेस पडली. तिचं सौंदर्य पाहून काही वेळातच ती सोशल मीडियावर सुंदर साध्वी म्हणून प्रसिद्धही झाली. असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही की mahakumbhmela हा करोडो लोकांच्या श्रद्धेचं आणि विविध गुण व कौशल्यांचं मिश्रण आहे. दरम्यान I I T N baba आणि सुंदर साध्वी यांच्या चर्चेत येण्यानं सध्या सोशल मीडियावर काही जण असंही म्हणतायत की अलौकिक बुद्धी व सौंदर्य याचंही अनोखं दर्शन या महाकुंभमेळ्यात झालेलं आहे. म्हणजे महाकुंभमेळ्यामुळे सध्या सगळीकडे व्हायरल झालेल्या I I T N baba आणि सुंदर साध्वी यांची खरी गोष्ट नेमकी काय आहे हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, सध्या उत्तर प्रदेश येथील प्रयागराजमध्ये आध्यात्मिक जगातील महापुरुषांचा मेळा जमला आहे. दरम्यान महाकुंभ हा केवळ आध्यात्मिक सोहळा नसून यामुळे समाजातील विविध घटकांना एकत्र आणण्याचं कामही होत असतं. सगळेजण एकत्र येऊन चिंतन आणि मनन करतात, ज्यामुळे सामाजिक आणि सांस्कृतिक सौहार्दाची देवाणघेवाण होत असते. दरम्यान करोडो लोकांना एकत्र आणणाऱ्या या सोहळ्याची गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये नोंदही झालेली असून अशा या महासोहळ्यात पहिल्याच दिवसापासून बऱ्याचशा गोष्टी चर्चेतही आहेत. त्यातीलच दोन गोष्टी आहेत I I T N baba आणि सुंदर साध्वी. मंडळी, यातील I I T N baba याच्याबद्दल अधिक माहिती घेतली असता असं समजलं की आपल्या देशातील सर्वोत्कृष्ट कॉलेज असलेल्या I I T बॉम्बेमधून शिक्षण पूर्ण केलेल्या आणि करोडो रुपयांच्या पगाराच्या नोकरीवर लात मारून अध्यात्माची वाट धरणारे अभय सिंह हे पहिल्यांदा त्यावेळी चर्चेत आले, ज्यावेळी महाकुंभमेळ्यामध्ये त्यांचा मीडियाने इंटरव्ह्यू घेतला आणि त्यांनी अगदी अस्खलित इंग्लिशमध्ये इंटरव्ह्यू दिला.
त्यावेळी त्यांचं इंग्लिश आणि त्यांच्याबद्दलची माहिती बघून सोशल मीडियावर त्यांचा तो इंटरव्ह्यू व्हायरल झाला आणि त्यांचं I I T N Baba असं नाव पडलं. दरम्यान या I I T N बाबाबाबत अधिक माहिती अशी की मूळचे हरियाणाचे असलेल्या अभय सिंह यांनी I I T बॉम्बेमधून दोन हजार चौदाच्या बॅचमध्ये एरोस्पेस इंजिनिअरिंग केलं. दरम्यान शिक्षण सुरू असतानाच त्यांना तत्वज्ञानात रस निर्माण झाला आणि यातूनच त्यांनी प्लुटो, सॉक्रेटिस यांच्या कार्याचा अभ्यास करायला सुरुवात केली. पदवी घेतल्यानंतर त्यांना कोट्यावधीच्या पॅकेजची नोकरी मिळाली, परंतु नोकरीत त्यांचं मन लागलं नाही, त्यामुळे त्यांनी ट्रॅव्हल फोटोग्राफीचा कोर्स केला. त्यांना फोटोग्राफीत करिअर करायचं होतं. फोटोग्राफीचा कोर्स करताना जीवनासंदर्भातील त्यांचा दृष्टिकोन बदलू लागला. त्यावेळी त्यांनी कोचिंग सेंटर उघडून फिजिक्स शिकवणं सुरू केलं, परंतु त्यांची शैक्षणिक आणि कलात्मक कामगिरी दमदार असूनही त्यांना जाणवलं की त्यांचं खरं ध्येय अध्यात्म आहे आणि त्यांचा कल अध्यात्माकडे वळला. दरम्यान ते सोशल मीडियावर सक्रिय असून इंस्टाग्रामवर त्यांचे छत्तीस हजार फॉलोअर्स आहेत. त्यांच्या पोस्ट प्रामुख्याने ध्यान, योगा आणि अध्यात्माबाबतच्या असतात. इंस्टाग्रामवर त्यांच्या इंजिनिअरिंगच्या दिवसातील फोटो देखील आहेत. तसेच दीक्षांत समारंभात पदवी घेतानाचाही फोटो आहे. दरम्यान आपल्या आध्यात्मिक प्रवासाबद्दल बोलताना ते म्हणतात, मी माझं जीवन भगवान शंकराकडे समर्पित केलं असून सध्या मी सायन्सच्या माध्यमातून अध्यात्म समजून घेण्याचा प्रयत्न करत आहे. अध्यात्मात मजा येत असून त्याच्या गंभीरतेकडे मी जात आहे. सर्व काही शिव आहे, सत्यच शिव आहे, शिवच सुंदर आहे. सध्या मी जीवनातील सर्वात सुंदर टप्प्यावर आहे. जर तुम्ही ज्ञानाच्या शोधात असाल तर या ठिकाणी तुम्हाला विराम बिंदू मिळेल. शिवाय Mahakumbh दोन हजार पंचवीस मध्ये आल्याबद्दल ते म्हणतात, इथं येऊन मनाला शांती मिळाली आहे. हा चमत्कारिक संसार आहे आणि यापूर्वी मी अनेक धार्मिक शहरांचा प्रवास केलाय. यानंतरही आध्यात्मिक प्रवास सुरूच राहणार आहे. जीवनात सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे ईश्वराची प्राप्ती आहे, पण ईश्वराची प्राप्ती करण्याचा मार्ग मात्र संन्यासामधूनच जातो. शिवाय हा टप्पा आयुष्यातील सर्वोत्तम टप्पा आहे असंही ते म्हणतात. दरम्यान त्यांच्या बोलण्यावरून आणि त्यांचं उत्कृष्ट शैक्षणिक बॅकग्राऊंड बघता सोशल मीडियावर ते फारच व्हायरल झाले असून त्यांना सध्या I I T N Baba हे नाव पडलेलं आहे. इतकंच नाही तर गेल्या सहा महिन्यांपासून या बाबांनी घरदार सोडलेले असं समजतंय. त्यांच्या घरातल्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी गेल्या सहा महिन्यांपासून आम्हाला सगळीकडे ब्लॉक केलाय. सोशल मीडियावर त्याचे व्हिडिओज व्हायरल झाल्यानंतर त्यांना समजलं की आपला मुलगा सध्या कुठे आहे. मंडळी, या Mahakumbh Mela त I I T N बाबा सोबतच अजून एक नाव सध्या चर्चेत आहे, ते म्हणजे Harsha Richhariya या तरुणीचं. सोशल मीडियावर सध्या तिचे फोटोज आणि व्हिडिओज व्हायरल होत असून तिच्या सौंदर्यामुळे तिला नेटकऱ्यांनी सुंदर साध्वीची उपमा दिलेली दिसून येते. एक अँकर आणि इन्फ्लुएन्सर असलेली हर्षा ही तरुणी Mahakumbh मेळ्यात सहभागी होण्यासाठी रथावर आरूढ होत पोहोचलेली होती. यावेळी त्याने माथ्यावर टिळा आणि गळ्यात फुलांची माळ घातली होती. दरम्यान तिचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आणि तिला सुंदर साध्वी असा नेटकऱ्यांनी टॅग दिला. सर्वात सुंदर साध्वी असा टॅग मिळालेल्या या तरुणीबद्दल अधिक माहिती अशी की तिचा जन्म झाशी युपी येथे झाला. नंतर ती भोपाळमध्ये शिफ्ट झाली. दरम्यान तिचे आई वडील अजूनही भोपाळमध्येच राहतात असं समजतंय.
एक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आणि अँकर असल्यामुळे ती कामानिमित्त बराच काळ मुंबई आणि दिल्लीसारख्या शहरांमध्ये राहत होती. दरम्यान फक्त दोन वर्षांपूर्वीच ती साध्वी झाली आहे. निरंजनी आखाड्याचे स्वामी श्री कैलाशनंद गिरीजी महाराज हे तिचे गुरु असून सध्या उत्तराखंडमध्ये राहणारी हर्षा ही पूर्णपणे साध्वी झालेली नाही. याबद्दल माध्यमांना अधिक माहिती देताना तिने सांगितलं की साध्वी होण्यासाठी सध्या तिचं मार्गक्रमण सुरू आहे. हिंदू धर्मात नागा साधू, संत किंवा साध्वी होण्यासाठी गुरूंकडून दीक्षा घेणं खूपच आवश्यक आहे. अजूनही मला माझ्या गुरुकडून दीक्षा मिळालेली नाही. तसेच मी साध्वी नाही, मी सनातन धर्माकडे आता कुठे वळत आहे. मला सोशल मीडियावर लोकांनी साध्वी हर्षा असा टॅग दिला आहे, हे योग्य नाही. साध्वी होणं ही एक प्रकारची फार मोठी गोष्ट आहे, त्यासाठी खूप साऱ्या परंपरा पाळाव्या लागतात. मी असं काहीही केलेलं नाही, मी फक्त एक दीक्षा मंत्र घेतलेला होता. गृहस्थ जीवनात असताना देखील अशा प्रकारची दीक्षा कोणीही घेऊ शकतं, असंही हर्षाने स्पष्ट केलंय. त्यामुळे आपण अध्यात्माच्या मार्गावर आता कुठे चालायला सुरुवात केली असून अजून फार लांबचा पल्ला गाठायचा आहे, असं तिने नम्रपणे कबूल केलं. पण असं असलं तरीही सोशल मीडियावर मात्र सुंदर साध्वी म्हणून तिचे फोटोज आणि व्हिडिओज अजूनही शेअर केले जात आहेत. शिवाय सुंदर साध्वी म्हणून व्हायरल झाल्यानंतर काही तासातच सोशल मीडियावर तिच्या फॉलोअर्सची संख्या पाच लाखाने वाढल्याचं दिसून आलं. दरम्यान साध्वी हर्षा यांना महाकुंभातील पहिले अमृत स्नान करून देणे आणि महामंडलेश्वर यांच्या शाही रथावर बसण्यावरून वाद निर्माण झालाय. ज्योतिषपीठातील शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांनी या प्रकारावर नाराजी व्यक्त केली आहे. शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांनी म्हटलं की महाकुंभात ही परंपरा सुरू करणं पूर्णपणे चुकीचं आहे, ही विकृत मानसिकता आहे. पण मंडळी, एकूणच सध्या प्रयागराजमध्ये तब्बल एकशे चव्वेचाळीस वर्षांनी होणाऱ्या या महाकुंभमेळ्याकडे सगळ्या जगाचं लक्ष लागलं असून श्रद्धेने आलेले करोडो भाविक तसेच विविध साधू, महंत व नागा साधू यांच्या भक्तीच्या विविध तरा पाहून अनेकांना आश्चर्याचा धक्का बसत आहे. अशातच I I T N baba आणि सुंदर साध्वी दोघे व्हायरल झाल्यामुळे सोशल मीडियावर त्यांची जोरदार चर्चा होताना दिसतेय. मंडळी, करोड रुपयांचा जॉब आणि सोशल मीडियावरील चकचकीत आयुष्य सोडून अध्यात्माकडे वळलेल्या या दोघांबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.